भारतीय जनता पार्टीचा
तुला येतात का उभं राहिली कोण?
देवेंद्रजी फडणवीस तुम आगे बढो. येऊन येऊन येणार कोण?
ठीक आहे.
सागर भुजंग चौधरी, आदर्श गाव दुधड या गावची सरपंच आहे. आमच्या गावामध्ये अ, भरपूर कामे झालेली आहे. मी म्हणजे पाच वर्ष झाले आता मला सरपंचपद येऊन.
कोणत्या पक्षाकडून आहे?
अ, आम्ही बी जे पीकडून आहे. आणि
काय काय कामं केले भाजपचा तुम्ही सरपंच असताना?
आम्ही गावामध्ये ड्रेनेज लाईन के ड्रेनेज लाईन केल्या, अ, घरोघरी नळ कनेक्शन दिले, गावामध्ये झाडे लावली आणि शाळा अ, सुधारल्या, अ, अ, अंगणवाडी बोलके भिंती केल्या अंगणवाडीच्या आणि रस्ते, ड्रेनेज लाईन, पेवर ब्लॉक सगळं बसवलं.
आता आता सध्या तुमचं गाव आदर्श गाव आहे, तसंच तुमच्याकडे आता भाजपचे उमेदवार पण तुम्ही उभा करेल तुमच्या पक्षाच्या वतीने. असंच सर्कल आणि गणमध्ये तुम्ही विकास करणार आहे?
हो, आमच्याकडे दोन्ही पण अ, उमेदवार आहे, ते खूप अ, मजबूत आहे आणि ते पुढील अ, जर निवडून आले तर ते खूप मोठा विकास करणार आहे अ, शहराचा आणि गावाचा.
काय काय कामं करणार?
रस्त्याचे काम, अ, लोकांच्या काही अडचणी असली, अ, नळाच्या, पाण्याच्या किंवा वीज, आरोग्याविषयी वीज, आता कसे दिव शेतकऱ्यांना लाईटीचा प्रॉब्लेम आहे खूप, तर तो निवारण करण.
जे आता सध्या दुधड गावामध्ये जे आदर्श गाव म्हणून तुम्हाला पुरस्कार पण भेटलेला आहे, हेच पूर्ण सर्कलमध्ये तुम्ही अ, एक महिला म्हणून त्यांना सल्ला देणार?
हो, आमच्या गावाला एकूण आतापर्यंत पाच वर्षामध्ये सहा पुरस्कार अ, झालेले आहे प्राप्त. तर मग आमचाच आदर, आमच्या गावचा आदर्श घेऊन ते आपण त्यांच्या गावचा विकास करणार आहे.
सर्कल आणि
हो, सर्कलमध्ये. धन्यवाद.
आपलं नाव?
गंगासागर भुजंग चौधरी.
गाढे जळगाव गण.
नाव नाव
वैशाली जनार्दन ठोंबरे, गाढे जळगाव गण.
कोणत्या पक्षात?
पंचायत समिती सदस्य.
या ठिकाणी
काय विकास कामं करणार आहे तुम्ही आता?
निवडणुकीसाठी आम्ही उमेदवार म्हणून.
निवडणुकीसाठी आम्ही उभा राहिलेलो आहे.
कोणत्या पक्षाकडून? कोणत्या पक्ष?
भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टी.
जर तुम्ही निवडून आला तर काय कामं करता इथे?
रस्त्याचे कामं करू, पाणी पुरवठा.
ड्रेनेज,
आरोग्य.
आरोग्य.
काय काय कामं बाकी अजून इथे?
नाही, आपलं सांग.
काय तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू चालू
लाडकी बहीण योजना चालू केली.
त्याचं जे कोण राहिले असेल त्यांचा
काय महिलांना काय फायदा झाला याच्यामध्ये? तुम्ही फिरताय, त्याच्यामध्ये महिला खुश आहे का?
हो.
याच्यामध्ये महिला खुश आहे.
सक्षम झाले नाही.
बऱ्याचशा लाडकी बहीण योजना महिला पण राहिलेल्या आहेत, त्यांच्यासाठी पण तुम्ही?
हा.
हो.
दोन मिनिटं बंद करा.
लाडकी
संजय सिंग गोलवाल, गट गोलटगाव.
हम्म.
भारतीय जनता पक्षाकडून मी अधिकृत उमेदवार म्हणून बोलत आहे.
अ, तुम्हाला निवडून दिल्यानंतर तुम्ही काय काय कामं करणार?
अं, रस्ते बनवू, ड्रेनेज लाईन बनवू, आरोग्य
आरोग्य सुविधा.
ठीक, दोन मिनिटं.
बाबासाहेब जगन्नाथ चौधरी, दुधडगावचं ज- नागरिक आहे आणि बी जे पी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. आमच्या गावामध्ये आदर्श गाव होईल दुधड, असं सर्कलमध्ये सगळे गाव आदर्श व्हावा असं या दोन्ही याला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्याला आम्ही व हे करू राहिलो, मार्गदर्शन करू आणि गाव कसं पुढं जाईल असं आहे ना, दो दोघीला हे धरून आपण अ, त्याचं ग- गण आणि गट पुढं जाईल याचा प्रयत्न करू सगळे.
मार्गदर्शन. अ, इथं आमदार पण भाजपचा आहे, याच्या आधी पण नाना आमदार होते. काय काय कामं झाले तुमचे?
आमचे सभागृह झाले, शाळा खोल्या झाल्या, ड्रेनेज लाईन झाली, त्याच्यानंतर अ, व्यायामशाळा आहे, त्याच्यानंतर प्युअर प्युअर ब्लॉक झाले सगळे गावामध्ये, कॅमेरे, आता सी सी टी कॅमेरे बसले आम्ही.
कॅमेरे.
आता काय मागणी असेल तुमची मागणी?
आमच्या गावातली मागणी आता थोडी जो इथं झोपडपट्टीमध्ये थोडे रस्त्याचे आहे अजून, ते आता निधी हा जे जिल्हा परिषद निवडून आले की ऐकून आम्ही तेवढं ते निधी घेऊन टाकू त्याच्याकडून.
हं. ते निवडून आल्यानंतर जिल्हा परिषद काय आव्हान करसाल तुम्ही मतदारांना?
मतदाराला हेच आवाहन करू, हो या आम्हाला मतदान करा आणि यायला निवडून द्या, भरभरून निवडून द्यायला आपण याच्याकडून निधी आणून जे राहिलेले काम आहे झोपडपट्टीमधले एवढे पूर्ण शंभर टक्के करून टाकू. गाव शंभर टक्के आमचे प्युअर ब्लॉक होईल, फक्त झोपडपट्टी राहिलेली आहे.